ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवसूर्य प्रतिष्ठान इचलकरंजीचे अध्यक्ष सचिन घाटगे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. शिवसूर्य प्रतिष्ठान इचलकरंजीचे अध्यक्ष सचिन घाटगे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत अनावश्यक खर्चाला फाटा देत वाढदिवस साजरा केला.
शिवसूर्य प्रतिष्ठान इचलकरंजीचे अध्यक्ष सचिन घाटगे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इतर खर्चाला फाटा देत सामाजिक जाणीवेतून समाधान वृद्धाश्रममध्ये वाढदिवस साजरा केला. वाढदिवसाच्या निमित्ताने वृद्धाश्रममध्ये भोजन व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी कल्लाप्पाण्णा आवाडे जनता बँक संचालक शैलेश गोरे, अविनाश कांबळे, मराठा महासंघ अध्यक्ष संतोष सावंत, युवक उपाध्यक्ष उत्तम चौगले, गणपती कट्टा अध्यक्ष संदीप मुळीक, दीपक स्वामी, रमेश गोटखिंडे, नितीन दुधाणे, सागर शिंदे, कपिल नेमिष्टे, संदीप पाटील, गोपाळ मेहत्तर व मित्र परिवार उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून ओंकार काटकर.